जिल्हाधिकारी एक जिल्हा तुमच्या हातामध्ये दिला जातो. जर जिल्हाधिकाऱ्याची वर्तणूक जर अशी असेल तर तो जिल्ह्याचे काय म्हणजे संतुलन करणार आहे?
Union Public Service Commission pass होणारे एखादी व्यक्ती हे प्रगल्भ असते तर असते, पण ह्या मॅडमचं बालिशपणाचं वर्तणूक ह्या महाराष्ट्रानं बघितलं.
खोट्या सर्टिफिकेटच्या आधारे नोकरी मिळवल्याचं समोर येत आहे. जे होतकरू विद्यार्थी जे वर्षानुवर्ष अभ्यास करतायत त्यांच्यावर अन्याय झालेलाच आहे.
पुण्यातील शिकाऊ ias अधिकारी पूजा खेडकर यांना त्यांचं वागणं आणि कामावरती त्यांचं गैरवर्तणूक त्यांना आता भोवलेली आहे. खरं तर त्यांची बदली देखील झालेली आहे. मात्र प्रकरण असे आहे की जिल्हा या ज्यावेळेस त्यांनी एक्झाम दिली त्यावेळेस त्यांना कमी मार्क असताना आणि कोणतीही medical test न दे न देता देखील त्या ias झाल्या कशा, यामध्ये कोणाचा राजकीय हस्तक्षेप आहे का, अशा देखील प्रश्न आता उपस्थित होत आहेत. मात्र आपण पाहिलं तर देशभरात M P S C U P S C करणारे विद्यार्थ्यांची संख्या लाखोमध्ये आहे. मात्र अशा ज्या घटना होत आहेत यामुळे कुठेतरी या पदाला असेल तसेच या M P S C U P S सीला कुठेतरी काळीमा फासत आहे का, याचा असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता आपल्यासोबत M P S C U P S C करणारे विद्यार्थी आहेत. आपण त्यांच्या मनात या प्रकरणानंतर काय भावना आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल? खरं तर अनेक गरीब मुलं असतील, गरीब विद्यार्थी असतील, ते M P S C U P S सीचा अभ्यास करत असतात, अशी प्रकरणे घडत आहेत. खरं तर यामध्ये कुठेतरी राजकीय हस्तक्षेप आहे असं देखील बोललं जाते. काय वाटते तुम्हाला या प्रकरणानंतर?
राजकीय हस्तक्षेप म्हणण्यापेक्षा एक अगोदर जो म्हणजे <clears throat> जिल्हाधिकारी एक जिल्हा तुमच्या हातामध्ये दिला जातो. जर जिल्हाधिकाऱ्याची वर्तणूक जर अशी असेल तर तो जिल्ह्याचे काय म्हणजे संतुलन करणार आहे? समजा कोणतीही एखादी समस्या जर निर्माण जर झाली तर त्या जिल्ह्याचे त्याला नेतृत्व करायचं असते आणि ते योग्य प्रकारे त्या अधिकारी असावा त्या जिल्ह्याचा. जर अशा प्रकारे जर प्रोबेशनरी जर काळामध्ये जर त्याची वर्तणूक अशी असेल तर होणाऱ्या तिथून पुढच्या त्याच्या सेवेमध्ये तो कशा प्रकारे वागेल, एक प्रकारचे त्याला न्याय देता येणार नाही. त्या त्यासाठी विद्यार्थ्याची एक मागणी आहे की जर चुकीच्या जर ह्याच्यातून जर तो एखादा जर त्या पदावरती जर निवड झाली असेल तर त्याची सखोल चौकशी व्हावी आणि योग्य प्रकारे जे जे असेल ते तपासणी करून जे योग्य असेल ते समजा ते जर योग्य असतील तर त्या प्रकारे त्यांना रुजू करून घ्यावं.
नक्कीच या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. मात्र पूजा खेडकर ज्या आहेत त्यांच्या गैरवर्तणुकीमुळे असेल त्यांना त्यांची बदली केलेली आहे, त्यांना कुठेही निलंबित केलेलं नाहीये किंवा तुमचं काय मत आहे या प्रकरणावर?
निलंबन करण्याचा अधिकार स्टेट गव्हर्नमेंटला नाही. Union Public Service Commission pass होणारे एखादी व्यक्ती हे प्रगल्भ असते तर असते, पण ह्या मॅडमचं बालिशपणाचं वर्तणूक ह्या महाराष्ट्रानं बघितलं. जर तुम्ही प्रोबेशनच्या कालावधीमध्ये तुम्ही स्वतःच्या पर्सनल गाडीला पाटी लावणे, दिवा लावणे, त्यामुळं काय करतं जे नवीन विद्यार्थी अभ्यास करणारे आहेत त्यांना त्यांच्याबद्दल इतके अप्रूप राहत नाही. आणि मला म्हणायचं आहे की एखादा I S officer retire झाल्यानंतर वयाच्या अठ्ठावन्न वर्षामध्ये त्यांना एक ठराविक अमाऊंट मिळते. मग ती फंड असेल, पेन्शन असेल, ग्रॅज्युएट असेल, पी I असेल, ग्रुप इन्शुरन्स असेल, ठराविक अमाऊंट असते. पण हे ठराविक अमाऊंटच्यापेक्षा जास्त म्हणजे करोडो ज्या प्रॉपर्ट्या कम कमवतात, हे कुठून आलं, हे कसं आलं, याचीही चौकशी व्हावी. कारण ते एका जिल्ह्याचे प्र प्रशासकीय प्रमुख असतात, त्यांनी कसं असावं, एखाद्या I S ऑफिसरचं कंटेंट नॉलेज कसं असावं, असा संदेश जावा. हे सोडून त्यांचे दुसरीच नाटकं पुढे आले. तुम्ही शासनाचा नोकर आहे. लोकशाहीमध्ये राज्यसत्ता ही सर्व सत्ता असते. राजकीय लोक पॉलिसी ठरवतात, आपल्याला अंमलबजावणी करायची असते आणि गोरगरीब जनतेला न्याय देत असतो. हे सोडून तुमचा दिवाण हे बालिशपणा बाजूला ठेवा. आपण बौद्धिकदृष्ट्या प्रगल्भ आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा तुम्ही पास झालेला आहे. याच्यामुळं काय होईल की यामुळे महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांमध्ये चुकीचा संदेश जाईल आणि ज्या मुलीने हे केलेली गोष्ट आहे याची सखोल राज्य शासनाने चौकशी करावी आणि जितकी कडक कारवाई करता येईल ती कारवाई करण्यात यावी.
अ, नक्कीच अ, कुठेतरी एक्झाम देताना किंवा सिलेक्शन होताना उत्पन्नाचं देखील लिमिट असतं, मात्र त्यामध्ये देखील त्या बसत नव्हत्या. याच्यावरती काय?
नाही, आता त्यांचं जे काही वर्तणुकीमुळे त्यांची बदली झाली किंवा हे सगळा विषय चर्चेत आला आहे, त्यावेळेस त्यांच्या इतरही गोष्टी बाहेर निघतात. म्हणजे त्यांनी खोट्या सर्टिफिकेटच्या आधारे नोकरी मिळवल्याचं समोर येतं आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर काही लोकांनी आक्षेप घेतला की त्यांच्या वडिलांचं उत्पन्न जास्त होतं, तरी पण त्यांनी नॉन क्रिमिनल दाखवून नोकरी मिळवली. तर हे सगळं समोर येणं गरजेचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर यू पी एस सी एक स्वायत्त संस्था आहे, त्याची एक विश्वासार्हता आहे. जर त्याच्यामध्ये असं गैरव्यवहार होत असेल तर संपूर्ण देशाला त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. लाखो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, एका कोणत्या तरी प्रामाणिक विद्यार्थ्याची संधी हिरावून घेतली गेली आहे का हे देखील पाहणं गरजेचं आहे आणि ह्याची सखोल चौकशी होऊन सत्य समोर येणं गरजेचं आहे.
अ, नक्कीच आपण पाहतो की गावाकडून असतील, खेड्यापाड्यातून अ, विद्यार्थी विद्यार्थी M P S C U P S सीचा अभ्यास करत असतात. मात्र ही जी प्रकरणे होत आहेत कुठेतरी त्यांच्यावरती अ, हे होतंय का अ, गरीब मुलांवरती अन्याय?
हा नाही, त्यांच्यावर अन्यायच होतोय ना. आता जर तुम्ही पाहिलं, हे जर सिद्ध झालं की त्यांनी चुकीच्या सर्टिफिकेटच्या आधारे हे नोकरी मिळवलेली आहे, तर जे होतकरू विद्यार्थी जे वर्षानुवर्षे अभ्यास करतायत त्यांच्यावर अन्याय झालेलाच आहे हे दिसून येतंय. आता त्यांनी काहीतरी हे त्यांनी एक खोटं सर्टिफिकेट दाखवून नोकरी मिळाल्याचं दाखवलं जातंय, मग त्या त्या ह्याच्यामध्ये जे व्यक्ती खरा लाभार्थी होता त्याच्यावर अन्याय झाला हेच दिसून येतंय.
अ, शासनाने केलेली कारवाई योग्य आहे का किंवा तुमच्या मताने काय वाटते तुम्हाला M P S C U P S C करताना काय शिक्षा झाली पाहिजे खरं?
नाही, आता शासनाने जी कारवाई केली एक जुजबी कारवाई आहे, परंतु ह्या आता एक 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 गोष्टी आता समोर बाहेर निघायला लागल्यात, म्हणजे एका शपटाप्रमाणे सगळं वाढत चाललंय. तर आता ह्याची एक सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि ह्याचं उत्तर हे संसदेमध्ये देणं गरजेचं आहे, कारण की संपूर्ण देशाचा हा प्रश्न आहे. कारण की यू पी एस सी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे, यू पी एस सीची करणारे विद्यार्थी हे संपूर्ण देशाभरामध्ये आहेत आणि एक ias चुकीच्या सर्टिफिकेटच्या आधारे बनत असेल, एखाद्या व्यक्तीने प्रशासनात जात असेल तर हे संपूर्ण देशासमोर आणि ते यू पी एस सी समोर प्रश्नचिन्ह आहे. हे सगळं समोर आलं पाहिजे, बाहेर आलं पाहिजे. याच्यावर पंतप्रधानांनी बोललं पाहिजे, संसदेमध्ये ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे ह्या विषयावर.
आपण पाहतो की या- म्हणजे या हे जे प्रकरण आहे याच्यावरती शासनाने जी कारवाई केली आहे याच्यातून कुठेतरी M P S C U P S C करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे कुठेतरी नकारात्मक संदेश पोहोचतोय का?
हा नाही, शंभर टक्के नकारात्मक संदेश पोहोचतोय. एकंदरीत सगळं पाहिलं तर आपल्याला दिसतंय की जर हे सर्टिफिकेट्स खोटे असतील तर कुठेतरी राजकीय वरदहस्त किंवा प्रशासनातील काही लोकांची गैरवर्तणूक किंवा त्यांची गैरव्यवहार करण्यास त्यांनी मदत केली म्हणून हे सगळं घडून आलेलं आहे. त्यामुळे हे समोर आल्याशिवाय, सत्य सगळं समोर आल्याशिवाय हे सगळं बाहेर कळणार नाही लोकांना की नेमकं काय झालेलं आहे. आणि लोकांचा, विद्यार्थ्यांचा विश्वास उडेल ना की जर तुम्ही I S I P S जर तुम्ही ह्याच्या गैरव्यवहार करून होत असेल तर नेमकं काय, म्हणजे काय आपण विचार करायचा. कारण की महाराष्ट्रात पाहिलं तर स्पर्धा परीक्षामध्ये वेळोवेळी गैरव्यवहार होत आहेत, पेपर फुटतायत, तलाठी भरती, पोलीस भरती, वनरक्षकमध्ये, आता यू पी एस सीमध्ये पण गैरव्यवहार हो- होणार का, हे सगळं समोर येणं गरजेचं आहे.
नक्कीच आपण पाहिलं की विद्यार्थ्यांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, खरं तर प्रशासनाने यावरती सखोल चौकशी जी आहे ती या प्रकरणावरती केली पाहिजे आणि योग्य ती कारवाई देखील केली पाहिजे. ही जी कारवाई केलेली आहे ती विद्यार्थ्यांच्या दृष्टीने तर चुकीचीच आहे, मात्र यावरती संसदेत देखील पंतप्रधानांनी देखील बोललं पाहिजे अशा देखील विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.